जोडुनी धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, या संत तुकारामांच्या ओळींना तंतोतंत खरे ठरवत किंबहुना याच विचारांनी प्रेरित होऊन समाजकारणात बहुमूल्य वाटा उचलणाऱ्या काका गोळे फाउंडेशनचे संस्थापक श्री आशिष गोळे आणि त्यांच्या सहचारिणी सौ तनुजा गोळे.
उद्देश होते आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण या तीन विषयामध्ये आपण काही ना काहीतरी काम करायचं. त्याचबरोबर संस्कृती रक्षण हाही त्याच्यामध्ये एक मुख्य कार्यक्रम आमचा होता. ते चार उद्देश ठेवून आम्ही काम चालू केलं.
बदलापूरमधील अतिशय जुने बदलापूरकर असणाऱ्यांपैकीच एक गोळे कुटुंबीय. शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण या क्षेत्रांशी विशेष बांधिलकीचा जणू वारसा आजी आजोबांकडून आणि आईवडिलांकडून आशिष गोळे यांना मिळाला आणि त्यामुळेच तीच आशीर्वादरूपी ऊर्जा घेऊन दोन हजार चौदा साली विजयादशमीच्या मुहूर्तावर काका गोळे फाउंडेशनची मुहूर्तमेढ रोवली गेली. आशिष गोळे व्यवसायाने बांधकाम क्षेत्रात असले तरी गेल्या काही काळात त्यांनी व त्यांच्या पत्नीने नगरसेवक हे पद भूषवले आहे. याचवेळी ते खऱ्या अर्थाने जनसंपर्कात आले. लोकांच्या अनेक प्रकारच्या अडचणी व दुःख यांच्याशी परिचित झाले. त्यावेळी सगळ्यांचा सखोल अभ्यास करून व पूर्णपणे नियोजन करून समाजाचे आपण काहीतरी ऋणी लागतो या अत्यंत संवेदनशील भावनेतून आपल्या आजोबांच्या नावाने त्यांनी स्वतःच्या जागेत काका गोळे फाउंडेशन ही संस्था सुरू केली आणि आपल्या पतीच्या कार्यात खांद्याला खांदा जोडून खंबीरपणे उभ्या राहिल्या त्या सौ तनुजा आशिष गोळे.
दोन हजार चौदाच्या दसऱ्याच्या दिवशी काका गोळे फाउंडेशन ह्या एन जी ओची आम्ही स्थापना केली. ॲक्च्युली त्याचं स्ट्रॅटेजी, सगळं प्लॅनिंग माझ्या मिस्टरांचं आशिष गोळे यांचं असतं. आणि मग तिथे हळूहळू आम्ही एक एक गोष्टी तिथे वाढवत गेलो. सुरुवात आम्ही पॅथॉलॉजी लॅबपासून सुरुवात केली.
यांची पुढली पिढी म्हणजेच त्यांची मुले व सुना देखील या कार्यात सहभागी आहेत. काका गोळे फाउंडेशनमध्ये विशेष करून आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण यांच्याशी निगडीत सेवा पुरवल्या जातात. सर्वात आधी आपण वळूया आरोग्य खात्याकडे. काका गोळे फाउंडेशनचा हा पहिलाच प्रकल्प सुरू झाला आणि तेव्हापासूनच त्यांच्या प्रत्येक प्रकल्पाचे नामकरण संकल्प असे पडले. बदलापूर पूर्व तलाठी ऑफिसजवळ आणि पश्चिमेस अगदी स्टेशनजवळ संकल्प लॅब व दवाखाना, तसेच कात्रप डी पी रोड येथे बदलापूरवासियांना प्रचलित दरापेक्षा अत्यंत अल्प दरात गुणवत्तापूर्ण सेवा पुरवत आहे.
खूपच कमी दरामध्ये तीस रुपयामध्ये आपण फक्त इथे औषधं देतो.
जनरल प्रॅक्टिसमधले सगळे पेशंट आपण इथे बघतो आणि इथे आपल्याकडे चांगली लॅबसुद्धा आहे की जी बाहेरच्या दरापेक्षा कमी दरामध्ये आपण इथे सुविधा देण्याचा प्रयत्न करतो.
हा आहे बदलापूर पूर्वेला असलेला दवाखाना. काका गोळे फाउंडेशनमधील सर्वच डॉक्टर अत्यंत अनुभवी असल्याने नागरिकांना चांगली वैद्यकीय सेवा तर मिळतच आहे, तर त्यात एक महत्त्वाचे योगदान आहे ते शेजारीच येथे असलेली संकल्प पॅथॉलॉजी लॅब. अगदी दहा रुपयापासून येथील सर्व चाचण्या सुरू होतात. शिवाय या चाचण्यांची योग्य ती तपासणी देखील इथेच केली जाते. यासाठी गोळे फाउंडेशनने स्वतःची अशी एक सुसज्ज यंत्रणा तयार केली आहे. इथे संपूर्ण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असलेल्या मशिनरी सोबतच हुशार व ट्रेन स्टाफही उपलब्ध आहे व त्याला जोड मिळते ते डॉक्टर निकिता यांच्या अनुभवाची.
पेशंट्स येत आहेत आणि ॲव्हरेज माझे पेशंट दररोजचं पन्नास आहे. पावसाळ्यात तो आकडा फक्त वाढतो आमचा कधी. आणि इथला मेडिसिनचा रेट, आम्ही दोन दिवसाची मेडिसिन देतो, त्याचा रेट थर्टी रुपीज आहे.
काका गोळे फाउंडेशनतर्फे जे अनेक उपक्रम चालवले जातात, त्यातला हा लॅ संकल्प लॅब हा जो उपक्रम आहे तो अत्यंत सामाजिक कार्यासाठी झाल्यासारखा आहे. आमच्या इथे सर्व प्रकारच्या अत्याधुनिक मशिनरी आहेत आणि सर्व प्रकारच्या टेस्ट होतात. इवन जरी बाहेरच्या टेस्ट असेल, मेट्रो लॅब आणखीन एस आर एल लॅबसारखे, त्यांनासुद्धा आम्ही आमच्या रेटमध्ये कन्सेशन देऊन त्यांना त्या त्याप्रमाणे त्यांना चार्जेस आम्ही आकारतो. आणि आ मुख्य म्हणजे आत्तापर्यंत आमच्याकडल्या दहा वर्षात, गेल्या दहा वर्षात एक लाख लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे आणि सर्वांनी समाधान त्याबाबत व्यक्त केलेलं आहे.
दरवर्षी चाळीस हजार नागरिक विविध सेवांचा इथे लाभ घेतात व आजपर्यंत बदलापूरमधील दोन लाख नागरिकांनी आरोग्यसेवेचा लाभ घेतला आहे आणि यातूनच नागरिकांची जवळपास एक कोटी रुपयांची बचतही झाली आहे. शिवाय बदलापूरमध्येच शिवाजी चौकात एक चांगले फिजिओथेरपी सेंटर देखील आहे, ज्यात दररोज अनेक पीडित स्वस्त दरात आपली ट्रीटमेंट करून घेत आहेत. अनेक उत्तम यंत्रणांनी परिपूर्ण असलेले हे सेंटर संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत सगळ्यांसाठी खुले आहे.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. सर्व प्रकारचे मॉडॅलिटीज जसं की TENS, ultrasound, I F T, S W D, traction, paraffin wax bath, muscle stimulator, C P M, याचसोबत ऑपरेशननंतर लागणारं फिजिओथेरपी किंवा न्यूरोलॉजिकल केसेस जसं की स्ट्रोक, पार्किन्सन्स डिझीज किंवा फेशियल पॅरालिसिस ज्याला आपण बेल्स पाल्सी असं म्हणतो, या सगळ्यावर देखील इथे ट्रीटमेंट उपलब्ध आहे. रोजचे सुमारे पंचवीस ते तीस पेशंट्स ही सेवा घेत आहेत. आपल्याकडे बाहेरील दरापेक्षा सर्वांना परवडतील अशा कमी दरामध्ये ही क- सेवा चालवण्यात गेले सहा वर्ष आपण चालवत आहोत.
आरोग्य क्षेत्रात वेगवेगळ्या स्तरावर काम करत असतानाच कोविडच्या महामारीत लोकांच्या वेगवेगळ्या व विचित्र समस्या बघून दोन हजार तेवीसमध्ये वातानुकूलन शवपेटीची एक महत्त्वाची सेवा इथे सुरू केली आहे. एकंदरच सद्यस्थितीची गरज ओळखून फक्त दीड हजार रुपयामध्ये ही वातानुकूलन शवपेटी नागरिकांना उपलब्ध करून दिली जात आहे. त्यामुळे अनेक कुटुंबियांना यांचा फायदा होतोय. सर्व दानांमध्ये उच्च समजले जाणारे दान म्हणजे रक्तदान. गेले एकवीस वर्ष काका गोळे फाउंडेशन रक्तदान शिबिर आयोजित करून समाजकार्यात अनमोल वाटा उचलत आहे. आजपर्यंत बदलापुरातील जवळजवळ दहा हजार लोकांनी रक्तदान केलंय. काका गोळे फाउंडेशनतर्फे plasma blood bank, K E M, Mahanagar यांसारख्या मोठ्या ब्लड बँकेसही गरजेकाठी रक्त पुरवले जात आहे. या सगळ्या कामात आशिष गोळे यांचं संपूर्ण मित्रमंडळ, संपूर्ण कुटुंब, अगदी त्यांच्या आईवडिलांपासून ते मुलगा व सुनेपर्यंत सगळेजण येथे आनंदाने हातभार लावतायत. बदलापुरातील नागरिकांना लागणारे विविध प्रकारचे सरकारी दाखले मिळवून देण्यासाठी संकल्प ई सेवा केंद्र श्री गौतम बुचुटे यांच्या सहकार्याने राबवले जात आहे. काका गोळे फाउंडेशनचे अजून एक प्रिय कार्यक्षेत्र म्हणजे शिक्षण. आजच्या धकाधकीच्या जीवनात शांततेने व प्रामाणिकपणे अभ्यास करण्यासाठी एक स्वच्छ ऐसपैस व मूलभूत गरजा समाविष्ट करून अभ्यासिका सुरू केली आहे. गरजू विद्यार्थी, खूप लांब राहणारी मुले किंवा जॉईंट फॅमिलीमध्ये असणारे असे अनेक विविध स्तरावरचे मुलं मुली येथे अभ्यास करायला येतात आणि अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी देखील करतात. बंद पडत असलेल्या मराठी शाळा आणि भविष्यकाळाची गरज ओळखून आशिष गोळे यांनी आपल्याच काका गोळे फाउंडेशनच्या नावावर बदलापूरमधीलच अडचणीत असलेली समर्थ शाळा दत्तक घेतली आहे. सध्या तरी ही शाळा चालू ठेवण्याचा अथक प्रयत्न केला जातोय व त्यासाठी काही उपक्रम देखील राबवले जात आहेत. येणाऱ्या काळात या शाळेचा कायापलट करण्याचा फाउंडेशनचा मानस आहे.
या शाळेला मान्यता सत्याऐंशी साली झाली आणि ब्याण्णव साली पूर्ण अनुदान तत्वावर ही शाळा पहिली ते दहावी आली. पण पहिली ते चौथी मात्र विना अनुदान तत्वावर ही शाळा आजपर्यंत कायम राहील. त्या काळामध्ये अनेकांच्या प्रयत्नाने ही जी आता आपण बघितली शाळा, त्याप्रमाणे आम्ही बांधकाम केलेलं आहे सर्वांची मदत घेऊन.
पण ही शाळा जोपर्यंत पूर्णत्वात बांधली जात नाही तोपर्यंत मुलं येऊ शकत नव्हते. आणि अर्ध्याच परिस्थितीमध्ये इंग्लिश माध्यमकडे त्यांचा ओढा होता. माझे अतिशय जिवलग मित्र आशिष गोळे आणि त्यांची मिसेस तनुजा गोळे यांना मी रिक्वेस्ट केली किंवा ही मराठी मा त्यांना अशी इच्छा होती की मराठी माध्यमिक शाळा आपण जगावायची, कारण इंग्लिश माध्यमाकडे सगळेच ओढ घेत होते. त्यांना ती आवड होती. त्यांची म्हणजे आजी आजोबाजी पण त्यांनी त्या शाळा काढलेल्या आहेत. तर त्यांनी अतिशय लगेच तत्काळ होकार दिला आणि म्हणले आपण शाळा दोन चार वर्षात आपण पूर्ण बांधकाम करूया. तर असं खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणजे दोघांनी सहकार्य करायचं ठरवलेलं असल्यामुळे ही शाळा पूर्णत्वास येणार आहे याची मला शाश्वती आहे. आणि सेमी इंग्लिश करण्याचा त्यांचा मानस आहे किंवा नुसतंच मराठी माध्यमापेक्षा सेमी इंग्लिश आपण करूया आणि ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. भले पाच सहाशे विद्यार्थी शाळेत आले तरी चालेल, पण हे ते एखाद वर्षात पूर्ण सगळे जे काही हे आहेत ते प्रयत्न चालले आहेत त्यांचे, ए टी जी सर्टिफिकेट वगैरे त्या सुद्धा आवश्यक असणार आहे. आणि ज्यांनी आम्हाला ही जोशी म्हणून मॅडम आहेत त्यांनी आम्हाला ही जागा विनामूल्य मोफत दिलेली आहे ती, त्याचंही मी हे करतो, ऋण आहे त्यांचं. आणि खऱ्या अर्थाने हे दोघं जण या ठिकाणी आले ट्रस्टी मिळाल्यामुळे ही शाळा वर्ष दीड वर्षामध्ये दोन वर्षात ही पूर्ण होईल आणि मग खऱ्या अर्थाने मुलांचा ओघ या ठिकाणी लागेल असं मला.
मानसिक व शारीरिक स्वास्थ्य जपणारा तसेच आपल्याला आत्मिक समाधान देणारा निसर्ग आज कुठेतरी हरवत चाललाय. यालाच आजच जपले पाहिजे, नाहीतर पुढे जाऊन विकतचा ऑक्सिजन घेण्याची पाळी यायला वेळ लागणार नाही. आणि याचा अनुभव आपण कोविडमध्ये चांगलाच घेतला आहे. यासाठीच एक प्रयत्न म्हणून काका गोळे फाउंडेशनने कोंडेश्वर परिसरात जवळजवळ शंभरहून अधिक प्रजातीच्या सुमारे पाच हजारहून जास्त झाडांचे संवर्धन केलंय. याची नित्यनियमाने मायेने काळजी देखील घेतली जाते. भविष्यात इथे एक मानवनिर्मित घनदाट जंगल भाग तयार व्हावा, विविध पक्ष्यांनी येथे घरटी सजवावी आणि एक सुंदर असं निसर्गचक्र पूर्ण व्हावे या इच्छेने या डोंगरावर वृक्षारोपण केलं गेलंय. निसर्गावर निस्सीम प्रेम करणारे गोळे कुटुंबीय त्यांच्या सुंदरशा फार्ममध्ये मनमोकळे रमतात व येथील जादुई सफर अनुभवतात.
मदतीचा हात द्यायला पाहिजे या भूमिकेतनं केलेलं आहे. आणि आमचं जे ब्रीदवाक्य आहे आमचं की सर्वोत्कृष्ट गुणवत्ता असलेली लोकांना अतिशय परवडणाऱ्या दरातली सेवा हे आमचं या सगळ्याच्या मागचा उद्देश आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो आहे की गेल्या दहा वर्षामध्ये दोन लाखापेक्षा अधिक बदलापूरकरांनी आमच्या या सगळ्या विविध सेवा प्रकल्पांचा उपयोग करून घेतला. लोकांचे करोडो रुपये त्याच्यामध्ये वाचलेले आहेत.
हल्ली तर दरवर्षी पंचेचाळीस हजारापेक्षा अधिक नागरिक आमच्या वेगवेगळ्या सेवांचा उपयोग करून घेत आहेत. आणि हे जे काही सगळं शक्य झालं आहे हे केवळ आणि केवळ माझे सगळे मित्रमंडळ, माझ्या मुलांचं, माझ्या पत्नीचं सगळं मित्रमंडळ आणि आमच्याकडे काम करणारा अतिशय प्रामाणिक स्टाफ याच्यामुळे सगळं आम्हाला शक्य होत आहे. आणि रोज काहीतरी नवीन उपक्रम करावं असं मनाला रोज वाटत असतं.
काका गोळे फाउंडेशनच्या सर्व सेवा प्रकल्पाचे नित्य व्यवहार व देखभाल सांभाळण्याची जबाबदारी सौ तनुजा गोळे यांनी घेतली आहे.
साधारण एक ते अडीच या वेळेमध्ये तिथे जाते आणि सगळ्याच आमचा म्हणजे संपूर्ण कामाचं नियोजन, तिथल्या कोण स्टाफ कुठे आहे, आमचे दोन ठिकाणी कलेक्शन सेंटर आहेत, तिथे आज कोण आहे, उद्या कोण आहे, एकंदर संध्याकाळी रिपोर्ट द्यायला बसणारी माणसांच्या काही रजा, कोणाच्या काही घरगुती समस्या असतात, तर एकंदर असं सगळ्या तिथल्या कामाचं नियोजन हे मी बघते.
मला त्या सगळ्यांना आव्हान आहे की आपणही सगळ्यांनी अशा प्रकारचं काम आपापल्या पातळीवरती चालू करावं बदलापूरमध्ये आणि एक अशी उपक्रमांची छत्री या बदलापूरकरांना आपण सगळ्यांनी उपलब्ध करून देऊया. कारण की आपल्या सगळ्यांचं हे सामाजिक भान आपल्याकडे प्रत्येकाला असलं पाहिजे की जे काही आपल्याकडे आहे त्यातला काही वाटा तरी आपण समाजासाठी द्यायला पाहिजे. त्यामुळे ह्या आपल्या माझ्या या सध्याच्या जी काही चर्चा आपली चालू आहे त्यातनं मी आपल्या सगळ्या माझ्या मित्रमंडळींना बदलापूरमधल्या आवाहन करतो, जे व्यावसायिक मंडळी आहेत प्रामुख्याने, की आपणही आपल्या पातळीवर अशा स्वरूपाचं काहीतरी सार्वजनिक काम चालू करावं.
भविष्याचा वेध घेताना एक उत्तम दातांचा दवाखाना उभारण्याचा तसेच चांगले शिक्षण प्रकल्प निर्माण करण्याचा आणि संस्थेच्या विविध सेवा शहरातील विविध भागात नेण्याचा काका गोळे फाउंडेशनचा मानस आहे.